नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Khamang Kitchenमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. महाराष्ट्रात दसरा, होळी, गुढीपाडवा तसेच गणपती उत्सवात पुरणपोळीला विशेष मान असतो. ही पुरणपोळी घरातील ऐक्य, आपुलकी आणि सणासुदीची परंपरा जपणारा खास प्रसाद आहे. हीच पुरणपोळीची रेसिपी अगदी साध्या, घरगुती आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. सोबत या पुरणपोळीसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. प्रथम एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ती स्वच्छ धुवून एक तास भिजत ठेवायची आहे. भिजत ठेवल्यामुळे शिजायला फार वेळ लागत नाही. बघा, ही हरभऱ्याची डाळ छान भिजली आहे. ही अशी छान भिजलेली असल्यामुळे तिला शिजायला फार वेळ लागणार नाही. ती आता आपण कुकरमध्ये शिजायला घालूया. मी आता या डाळीला साधारण दोन ग्लास भरून पाणी घालणार आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हळद व एक टेबलस्पून तूप घालायचे आहे. यामुळे डाळ छान मुलायम शिजली जाते. आमटीला येळवणी सुद्धा छान निघते. आता कुकरला झाकण लावून गॅसची आच मोठी ठेवून एक शिट्टी द्यायची आहे. डाळ घेतलेल्या वाटीनेच गव्हाचे एक वाटी पीठ मैद्याच्या चाळणीने चांगले चाळून घ्यायचे आहे. दरम्यान कुकरची एक शिट्टी झाली. आता गॅस बंद करूया. गव्हाच्या पिठात चवीपुरते मीठ तसेच अर्धा टीस्पून हळद घालून हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं. या पिठात थोडं थोडं नॉर्मल पाणी घालत हे पीठ मळायचं. हे पीठ छान लवचिक होण्यासाठी पीठ चांगलं मळायला पाहिजे. पुरणाच्या पोळीला चवदारपणात पीठ मळण्याला मोठं महत्त्व आहे. योग्य मळलेलं नसल्यास पीठ फाटून पुरण बाहेर येऊन पूर्ण पोळी खराब होते. पिठात पुरेसं पाणी तेल घालून चांगले मळल्यामुळे पोळीची चव व खमंगपणा तसेच खुसखुशीतपणा वाढवून पोळीचे पचन चांगले होते. पिठाला तेल लावून त्याचा गोळा आता एका भांड्याने झाकून ठेवायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. त्याचे झाकण काढल्यावर पहा किती सुंदर डाळ शिजलेली आहे. कटाची आमटी करण्यासाठी आपल्याला या डाळीची येळवणी थोडी दाट निघायला हवी, तरीही डाळ चेक करायलाच हवी. अजून थोडा वेळ ही डाळ शिजवूया. यावर एक प्लेट झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊया. ही डाळ किती छान परफेक्ट शिजलेली आहे. या डाळीतील पाणी वेगळे काढून घेऊ. एका पातेल्यावर चाळण ठेवून हे सर्व पाणी गाळून घेऊया.
पहा किती दाट येळवणी झालेली आहे. आता ही डाळ स्मॅशरने छान स्मॅश करून घेऊया. हे पुरण पुन्हा परतण्यासाठी गॅसवर ठेवूया. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने हे परतून घ्यायचं. या डाळीतील पाणी बऱ्यापैकी आटवायचं आहे. एक वाटी गूळ जो बारीक चिरून घेतलेला आहे तो या मिश्रणात टाकायचा आहे. हे छान एकजीव होईल असे परतत राहू. हळूहळू यातील पुरण, गूळ आणि हरभऱ्याची डाळ एकसंध होऊन त्याचा स्वाद दुपटीने वाढतो. या पुरणात आता वेलदोड्याची आणि जायफळची पूड घालून घेऊ. तसेच चवीपुरते मीठ सुद्धा यात घालू. जायफळ आणि वेलदोड्याच्या पुडीमुळे खमंगपणा व स्वाद दोन्ही उजळतो. आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे. हे पहा, आपल्या पुरणामध्ये हा चमचा उभारलेला आहे, म्हणजे हे आपले पुरण एकदम परफेक्ट झालेले आहे. आता या चाळणीच्या साहाय्याने आपण पुरण तयार करीत आहोत. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम छान व मुलायम पुरण खाली ठेवलेल्या बाउलमध्ये पडत आहे. पाहिलं किती मुलायम आणि मौसूद पुरण झालेलं आहे. या पुरणात डाळीचा एक कण सुद्धा सापडणार नाही, कारण चाळणीने ते सगळं वेगळं केलेलं आहे. आता आपण आपल्या पिठाकडे वळूया. आता हे पीठ आपण मळायला घेऊ. व्यवस्थित मळलेल्या पिठामुळे पोळी पचायला हलकी होते. नीट मळलेले पीठ लाटताना किंवा भाजताना पोळी तुटत नाही आणि पोळी सुंदर दिसते. पिठात योग्य लवचिकपणा आल्यामुळे शिजवलेली पोळी जास्त वेळ मौसूद राहते. पीठ एकसंध झाल्याने पुरण आत भरताना बाहेर सांडत नाही. पीठ जितकं छान मळाल तितकी पोळी तोंडात विरघळणारी मौसूद आणि खमंग होते. हे त्याचं गुपित आहे. आपल्या या पिठामध्ये मळत असताना मध्ये मध्ये आपण तेल घालायचं आहे आणि ते परत चांगले मळून घ्यायचे आहे आणि हे तेल सगळं जिरवायचं आहे. आपले हे पीठ असं झालं पाहिजे. आता पोळी बनवण्यासाठी एक गोळा घेऊन हातावर चांगले गोल करून घ्यायचं. त्याला वाटीसारखा पारीचा आकार द्यायचा. आता या खोलगट भागात पुरणाचा एक गोळा करून दोन्ही हाताच्या अंगठ्याच्या हळूवार दाबाने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हुंडा करून घ्यायचा.
पिठामध्ये हळूवार हाताने हा गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर लाटायला घ्यायचं. दरम्यान गॅसवर तवा तापवायला ठेवूया. तवा चांगला तापायला हवा. जर कमी तापलेला तवा असेल तर पोळी आपली वातट बनू शकते. आता हलक्या हाताने पोळी लाटायला घेऊ. दोन्ही बाजूंनी उलट पलट करत पोळी लाटून घेऊया. एकाच बाजूने लाटायची नाही, कारण पुरण सर्व बाजूंनी व्यवस्थित पोळीच्या आत पसरलं पाहिजे. दोन्ही बाजूंनी लाटल्यामुळे पोळी ही टम्म फुगते. पहा, ही अशी लाटायची व हळूवार ती तापलेल्या तव्यावर टाकणे. आता या पोळीवर तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडेल ते टाकून पोळी उलटून घ्यायची आणि या पलटलेल्या बाजूवर तेल किंवा तूप टाकायचे. पुरणपोळी ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे, जी परंपरा, संस्कृती, आरोग्य, आनंद यांना एकत्र बांधते. बघा, ही आपली पोळी किती छान टम्म फुगलेली आहे. अशा तऱ्हेने आपण सर्व पुरणपोळी बनवून घेऊया. पहा, अशी ही पुरणपोळी सर्व बाजूने दोन्ही साईडला खरपूस आणि खमंग भाजून घ्यायची आहे. ही पुरणपोळी दूध तुपासोबत खाल्ली जाते. आमच्याकडे गुळवणी केली जाते. या गुळवणीत दूध तूप टाकून पुरणपोळी कुस्करून खायची पद्धत आहे. तुमच्याकडे कशी खाल्ली जाते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Pushpa's Khamang Kitchenला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील छान छान रेसिपीज सर्वात आधी पाहायला मिळतील. आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेचच कळेल. आणि कमेंट करायला तर विसरू नका. धन्यवाद.